नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली बाई सखू, तिने काय घेतलं हळद कुंकू. पंढरीच्या बाजाराला गेली बाई सखू, तिने काय घेतलं हळद कुंकू. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिने काय आणलं आरसा फणी. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जणी, तिने काय आणलं आरसा फणी. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्याने काय आणलं टाळविना. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्याने काय आणलं टाळविना. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका, त्याने काय आणलं अबीर बुक्का. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका, त्याने काय आणलं अबीर बुक्का. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.